हिट अँड रन प्रकरणात पोलीस कोणत्याही दबावात नाहीत. मी समोरासमोर चर्चा करायला तयार आहे. आम्ही या केसमध्ये कायद्यातील तरतुदीनुसार जे जे शक्य आहे ते सर्व केलंय. आरोपीला जरी 15 तासात जामीन मिळाला असला तरी आम्ही त्याला अडल्ट म्हणून ट्रीट करावं अशी विनंती ऑलरेडी वरच्या कोर्टात अपील केली आहे. येरवडा पोलीस स्टेशनच्या घटनेची चौकशी करण्यासाठी एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे, असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय. पुण्यातील हिट अँड रन केस प्रकरणी पुणे पोलिसांनी वेगाने कारवाई सुरू केली आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत आतापर्यंत 3 जणांना अटक केली आहे. अल्पवयीन मुलाच्या वडिलांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या अटकेची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर त्यांना उद्या कोर्टासमोर हजर करणार आहेत. तसेच या प्रकरणाचं गांभीर्य आणि मुलाचं वय पाहून त्याला अल्पवयीन न समजता प्रौढ समजलं जावं यासाठी पुणे पोलिसांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. या प्रकरणात आम्ही कुठेही कुचराई केलेली नाही, आम्ही कुठेही कमी पडलो नाही. कुणाला तसं वाटत असेल, एखाद्या लॉ फर्मलाही तसं वाटत असेल तर मी खुलेआम चर्चा करण्यासाठी तयार आहे, असं आव्हानच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलं आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन हे आव्हान दिलं आहे. यावेळी त्यांनी हिट अँड रन प्रकरणाची संपूर्ण माहितीही दिली. आम्ही या प्रकरणी पहिल्या दिवसापासून म्हणजेच रविवारपासून कठोर कारवाई सुरू केली आहे, हे मी काल पण स्पष्ट केलं होतं. या प्रकरणात IPCचे कलम 304 लावण्यात आलं आहे. कोर्टात बालगुन्हेगाराला प्रौढ मानावं म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. तसेच ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट 70 आणि 77 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पहिल्या दिवसापासून कायदेशीर मार्गानेच कारवाई करत आहेत, असा दावा अमितेश कुमार यांनी केला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.